छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा सांस्कृतिक मंडळ येथे R P L छत्रपती संभाजीनगर king of Rajput चषक दोन हजार पंचवीस मानाची राजपूत प्रीमियर लीग सीझन दोनचे उद्घाटन आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगर शिवसेना शहर प्रमुख विश्वनाथ भाऊ राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. दोन फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीमध्ये हे टुर्नामेंट आयोजित करण्यात आले आहे. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये आमदार प्रदीप जयस्वाल साहेबांच्या तर्फे देण्यात येणार आहे. द्वितीय पारितोषिक व्यावसायिक मान्यश्री रामसिंग बहुरे आणि पोलीस सूरजभाऊ बिघोत यांच्यातर्फे एक्केचाळीस हजार, तर तिसरे पारितोषिक सिनेट सदस्य मान्यश्री भगवान सिंग डोभाळ यांच्यातर्फे एकवीस हजार रुपये देण्यात येणार आहे. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री भागवत बिघोत, प्रशासक सिडको, संदीप राजपूत, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन देवगाव रंगारी, ज्येष्ठ समाजसेवक तथा इन्कम टॅक्स अधिकारी मान्य श्री तोताराम दादा बहुरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पदाधिकारी, माहिती अधिकार कार्यकर्ते तथा मराठवाडा केसरीचे पत्रकार मान्य श्री गजानन बोहरा, तसेच फौजी राजू काकरवाल, शक्तिसिंग गुणावत, कांतीलाल पल्हाटे, A P I Madan Singh Gunat, organiser Kamal Sundarde, Yuvraj Bahure, Madan Bhusinge, पत्रकार बापू सोमासे, पोलीस मित्र संघटना जिल्हा कार्याध्यक्ष योगेश निकम, पोलीस मित्र संघटना जिल्हा प्रसिद्धी प्रमुख धरमसिंग विमरोड सोमासे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रीमियर लीगसाठी विशेष सहकार्य विश्वनाथ राजपूत, शिवसेना शहर प्रमुख, छत्रपती संभाजीनगर. आयोजक विश्वनाथ भाऊ राजपूत, रघु सरकार. ठिकाण स्थळ मराठवाडा सांस्कृतिक मंडळ, खडकेश्वर, छत्रपती संभाजीनगर हे असून सहकार्य विश्वनाथ राजपूत यांचे लाभले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.